नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokniti. मराठी Video आहे, पण आम्ही त्याचं शीर्षक हिंदी दिलेलं आहे, अंबानी की शादी है Congress क्यों रोती है. त्याचं कारण असं आहे की जयराम रमेश यांनी पंतप्रधान या समारोहाला गेले त्याच्याबद्दल आक्षेप घेणारं एक ट्विट केलेलं आहे. आता अडचणीची गोष्ट अशी आहे की फक्त भाजपचेच नेते तिथे ठिकाणी गेले असते आणि तुम्ही टीका केली असती तरी आपण एक समजू शकतो. प्रत्यक्षामध्ये इथे विरोधी पक्षाचे सुद्धा प्रमुख नेते हजर आहेत. तेजस्वी यादव आहेत, लालू प्रसाद यादव स्वतः आहेत, अखिलेश आहेत, ममता बॅनर्जी आहेत. त्या ह्या काय लग्नाच्या आधीचा एक सांस्कृतिक कार्यक्रम झाला होता, तिथे मध्ये तर प्रत्यक्ष आपले the best CM असलेले माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या चिरंजीवांनी तिथे ठुमके लगावले होते स्टेजवरती आणि त्यांच्या मांडीला मांडी लावून आता तुम्ही बसलेले, आता तुम्ही आता असं ट्विट करता आहात. मोदी त्या समारंभाला का गेले का नाही गेले, त्यांचा दौरा तो खाजगी होता का त्यांचा सरकारी दौरा होता, याच RTI मध्ये तुम्ही माहिती घ्या आणि बोला काय बोलायचं ते. स्वतः यापूर्वी जे आता प्रत्यक्ष यांच्याशीच म्हणजे जे लोक होते ते सगळे आता असं सांगता आहेत की जेव्हा ह्या अंबानींचं जे सगळं एवढं मोठं उद्योग साम्राज्य वाढलं, कोणाच्या काळामध्ये वाढलं? अंबानींना ज्या परवानग्या लायसन कोटा परमिट राजमध्ये एकेकाळी मोनोपॉली होती, हे सगळं नेहरूपणे आम्ही तर वारंवार ज्या गोष्टीवरती प्रहार करतो तो लायसन कोटा परमिट राज याची सगळी सुरुवातच नेहरूच्या काळात झाली. इंदिराच्या काळामध्ये त्याचा काय चार चांद लागले. नेहरू घातलासे पाया, इंदिरा झालासे कळस, आणि त्या कळसाला सोन्याचा मुलामा कोणी चढवला तर राजीव गांधी यांनी. म्हणजे हे सगळं तुमच्या काळात घडलेलं आहे. हे सगळं जे उद्योगपती आवाढव्य प्रमाणामध्ये त्यांची संपत्ती वाढून बसली ती स्पर्धेतून आली असती तर आपण समजू शकत होतो. त्या काळातली गोष्ट सांगतो. जेव्हा की तुम्ही कोणाला परवानगी द्यायची आणि कोणाला परवानगी द्यायची नाही हा लायसन कोटा परमिट राज तुमच्याकडे होतं. जेव्हा की तुमच्या इकॉनॉमीची ग्रोथ पूर्णपणे त्याची वाट लागलेली होती, हिंदू ग्रोथ ऑफ रेट अशा नावाने ज्याच्यावरती टीका व्हायची. आणि आता त्या उद्योगपतीच्या घरचं लग्न आहे, बाकीचे नट नट्या आणि नेते कसे येत आहेत ते सगळं ठीक आहे. मोदी तिथं उपस्थित राहिले, तुम्ही त्याच्यावरती टीका करा हे पण ठीक आहे, पण तुमचं काय? शीशे के घर में रहने वाले दूसरों पे पत्थर फेका नहीं करते, तसं ही टीका दुसऱ्यांनी करावी. जयराम रमेश असो किंवा हे Congress चे कार्यकर्ते ज्या पद्धतीनं बोलतात त्याचं काय उत्तर द्या ना. सगळ्या उद्योगपतींशी कसे आणि काय ते गुरु सिनेमा कोणी तुम्ही बघितला नसेल तर जरूर बघा. आणि त्याच्यामध्ये हा जो सगळा प्रसंग रंगवलेला आहे धीरूभाई अंबानींच्या ह्याच्यावरती तो चित्रपट आहे. आणि काय म्हणता येईल त्यांना की उच्चपदस्थ व्यक्तींच्या संदर्भामध्ये त्यांना पटवण्याच्या बाबतीमध्ये ते काय काय आणि कसं कसं करत होते याचं फार कलात्मक चित्रण आहे त्याच्यामध्ये. अभिषेक बच्चन यांनी काम केलेलं.
उलट हे सगळं जो म्हणजे ल्युटन्स लॉबी तयार झाली होती, खान मार्केट गँग तयार झाली होती, प्रत्येक गोष्टीमध्ये कोंडाळं तयार होऊन बसलं होतं Delhi तलं, हे कोणाच्या काळात घडलेलं आहे? दरबारी राजकारणी, दरबारी उद्योजक, दरबारी कला आणि सांस्कृतिक क्षेत्रातली लोक, हे सगळी ल्युटन्स गँग, ही सगळी खान मार्केट गँग केव्हा तयार झालेली? पत्रकार, दरबारी पत्रकार. आज तुम्ही गोदी मीडिया म्हणून बोंबा मारता की तेव्हा की जेव्हा त्यांच्या Video व्हायरल, त्यांचे ते ऑडिओ व्हायरल झालेले आहेत, बरखा दत्तचे त्यांची नीरा राडिया, त्या मंत्रालयात कोणाला बसवायचं आणि कोणाला नाही ह्याची चर्चा किंवा ह्याच्यामध्ये दलाली करत होते पत्रकार. हे सगळं तुमच्या काळात घडलेलं आहे. म्हणजे उद्योगपती, कलाकार, पत्रकार, राजकारणी तर आहेच, ज्यांना प्रत्यक्ष जनसामान्यात काही किंमत नाही, पण त्यांना दरबारी राजकारणी असल्यामुळे ज्यांचं चालतं. हे सगळं काय आहे, कोणाच्या काळात घडलेलं आणि कोणाच्या काळात फोफावलेलं, वाढलेलं आहे. आणि आता तुम्ही टीका अशी करायला, गेले 10 वर्ष सलग तुमची सत्ता नाही, सलग 3 निवडणुका तुम्ही हरलेले आहात. या सगळ्याचा म्हणजे ह्या फक्त निवडणुका हरल्यात असं नाहीये. तुम्ही एक लक्षात घ्या की 2014, 2019 आणि 2024 मिळालेली आमदारांची म्हणजे खासदारांची संख्या कमी जास्त किती असो, सलग 3 वेळा भाजपची सत्ता Delhi मध्ये आल्याच्या नंतर जी लॉबी अस्वस्थ आहे ती उड्या मारती, नॉन पॉलिटिकल लॉबी म्हणतो मी त्याला आवर्जून, ती आरडाओरडा करते, छाती पिटून घेत आहे आणि लोकशाही खतरे में म्हणते आहे. का? या सगळ्यांचे जे वेस्टेड इंटरेस्ट होते ते अडचणीत सापडले. आणि हे सगळं कोण करत होतं? ज्या Congress नी ही संस्कृती वाढीस लावली, ज्या Congress नी Delhi च्या सत्तेभोवती कोंडाळं तयार केलं, ज्या Congress नी अशा पद्धतीचे ही ल्युटन्स लॉबी किंवा खान मार्केट गँग डेव्हलप केली, ते आता आरडाओरडी करायला लागलेत की बाबा उद्योगपतीच्या लग्नामध्ये तुम्ही कसं काय जाता म्हणून. खरं तर आपल्याकडे एक अशी म्हण आहे, ग्रामीण भागातली फार अस्सल म्हण आहे, तोरणदारी आणि मरणदारी गेलंच पाहिजे, तिथे शत्रुत्व किंवा बाकीचे तुमची दुश्मनी काढायची ती वेळ नसते, असं म्हणतात ग्रामीण भाग. आणि हे आवर्जून पाळलं जातं. कोणाच्या घरी लग्न असेल, जुन्या काळी तर त्या लग्नासाठी विशेषतः मुलीच्या बापाला प्रचंड त्रास व्हायचा, मनुष्यबळ नसायचं, आर्थिक बळ नसायचं, बाकीचा पाठिंबा नसायचा. आणि यासाठी कोणी असं म्हणायचं की समजा आपल्या गावातल्या कुठल्या पोरीबाळीचं लग्न असेल तर त्या बापाच्या पाठीशी आपण उभं राहा, तोरणदारी. त्याच पद्धतीनं मरणदारी, वाईट प्रसंग घडलेला आहे, तो माणूस दुःखात आहे, त्याचं सगळं धैर्य कोसळलेलं आहे, काय करावं त्याला सुचत नाही, बाकीच्या पण अडचणी, अशा वेळी सगळ्यांनी मिळून मदत करून त्याचं जे दुःख आहे ते हलकं करायचं असतं. म्हणजे हे दोन प्रसंग असे सांगितलेले आहेत की तुम्ही सुखाच्या प्रसंगी तुम्ही जाऊन मदत करा, सुखामध्ये तुम्ही गेला तर सुख वाढतं मदत करायला वाटेकरी आले तर, आणि दुःखामध्ये वाटेकरी आल्याच्यानंतर दुःख कमी होतं. हे सगळं आपल्या परंपरेनं शिकवलेलं शहाणपण आहे. त्याच्यामुळे ह्या लग्नाचं निमंत्रण ज्या कुठल्या नेत्यांना गेलं असेल, Congress चे DK Shivakumar पण तिथे उपस्थित होते असं दिसतंय, उपमुख्यमंत्री कर्नाटकातले. आणि तुम्ही टीका काय करता की तिथं मोदी कसं काय आले म्हणून.
म्हणजे आपल्याकडे ही पद्धत आहे की निमंत्रण आल्याच्या नंतर विशेषतः मंगल कार्याच्या बाबतीमध्ये शक्यतो कोणी टाळत नाही, जाणं हो किंवा न हो ती गोष्ट वेगळी. मोदींनी टाळायला पाहिजे होतं का आणि जायला नाही पाहिजे, आणि त्यांचा जो वैयक्तिक दौरा असा तो सांगितला गेलेला आहे, त्याच्यामुळे त्याच्यावरती ते कोणाला काही बोलता येत नाही. सरकारी दौरा असला तर तुम्हाला म्हणता आला असतं. आश्चर्य हे आहे की हे सगळे Congress वाले जेव्हा की अशा फक्त हे वरच्या पातळीवरती सोडा, अगदी गाव पातळीवरती सुद्धा हे सगळे Congress वाले, तिथले तथाकथित उद्योजक, तिथले त्या ठिकाणचे मोठे व्यापारी, अशी जी बडी धेंड असायची, जमीनदार, ह्या सगळ्यांना लागून असायचे. हे ह्या सगळ्यांचे आपले कसे जवळचे संबंध आहेत किंवा ते सुद्धा उद्योजक आपण त्या Congress च्या तिथल्या स्थानिक पातळीवरच्या नेत्याच्या जवळ कसा आहो, त्याच्या काय किचन कॅबिनेटमधला कसा हो, हे दाखवायचं प्रस्थ चालायचं तेव्हा. अगदी Maharashtra तली पण तुम्हाला मी उदाहरण सांगतो. पवारांनी राष्ट्रवादी Congress काढली तेव्हा हे सगळे जे घराणे वर्षानुवर्षे ज्यांनी सत्ता उपभोगली, सरकारच्या मदतीनं सहकार उभा केला आणि तो सगळा स्वाहाकार करून टाकला, शिक्षण संस्था उभ्या केल्या, पतपेढ्या काढल्या, बँका काढल्या, कोणाच्या त्या सगळ्या कोणाच्या आधारानं आहेत? सत्तेच्या आधारानं आहे. आणि त्यांना जवळीक साधणारे त्या त्या गावातले सगळे बडे धेंड, मग तिथला उद्योजक असो, तिथला व्यापारी असो, सर्व्हिस व्यवसाय म्हणजे सेवा व्यवसाय करणारा कोणी असो, कलाकार असो, हे सगळे आपण तिथल्या आमदार, खासदार, मंत्री, माजी मंत्री ह्या सगळ्यांचे जवळपासचे कसे आहोत, जिल्हा परिषद अध्यक्ष, हे दाखवायची चढाओढ चालते. हे सगळं कल्चर आणलंच कोणी? मुळात Congress वाल्यांनी आणलं आणि मोठं केलं. ह्याचे फायदे कसे मिळतात ते सांगितलं. स्वतंत्रपणे काही करायचे ऐवजी जसं आपल्याकडे आजही गावोगाव भंडारे होतात, त्या भंडाऱ्यांमध्ये काही कोणाचं नाव नसतं, काही कोणी प्रायोजक नसतं, काही कोणी कोणाला सांगत नाही. एक जी तिथी ठरलेली असते दरवर्षी, त्या वर्षी त्या तिथीला त्याप्रमाणे लोक जमा होतात. त्या मंदिरात काय पूजा अर्चा चालते, भजन अर्जन चालतं आणि भंडाऱ्याच्या स्वयंपाकासाठी प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनं जी होईल ती मदत करतो. हे आपलं जुनं सामाजिक क्षेत्रात काम करण्याचं मॉडेल आहे. ह्याच्या नेमकं उलट Congress ने जे कल्चर आणलं होतं, आपल्या ह्या सगळ्या भंडाऱ्याच्या संस्कृतीला बाजूला ठेवून एक कोणीतरी मोठा पकडायचा, त्यानं प्रायोजकत्व द्यायचं आणि बाकीच्या सगळ्यांनी त्याच्यासमोर लाळ घोटायची. ही संस्कृती तुम्ही आणलेली आहे. आज तुम्ही मोदी अंबानीच्या लग्नाला का गेले म्हणून टीका करताय, तुम्ही याचं उत्तर द्या. यापूर्वी बडे बडे सिनेस्टार्स आणि बाकीचे असो, ह्या सगळ्याच्या बाबतीमध्ये उद्योजक असो, बाकी व्यापारी असो मोठे, या सगळ्यांच्या बाबतीमध्ये हे सगळे तुमच्याकडे आणि तुम्ही त्यांच्याकडे, कोण कोणाकडे लाळ घोटत होतं, कोण कोणाचे उचलून धरत होतं, कोण कोणाची बाजू लावून धरत होतं. ही सगळी संस्कृती 1990च्या नंतर मोठ्या प्रमाणामध्ये ध्वस्त व्हायला लागली. खुलं मार्केट झाल्याच्या नंतर खुल्या बाजारपेठेमध्ये बाकीच्या शक्ती काम करायला लागल्या आणि तुलनेनं राजकीय शक्ती ही बॅकफूटवरती गेली.
राजकीय शक्तीच्या निर्णयाप्रमाणे बाजार चालत नसून बाजाराप्रमाणे राजकीय शक्तींना निर्णय घ्यावा लागतो, हे जास्त प्रमाणात घडायला लागलं. पूर्णपणे घडलं असं मी आजही म्हणत नाही. तुमच्या काळामध्ये तुम्ही ह्या सगळ्यांचे लाड केले होते म्हणून त्यांना तशा पद्धतीचा उद्योग करता येत होता आणि म्हणून त्यांना तो जास्तीचा नफा कमवता येत होता आणि ज्या नफ्याचे तुम्ही भागीदार होते. आता नेमकं स्पर्धेमध्ये कुठल्याही उद्योगपतींना केवळ राजकारणाची वरवर करून फायदा नाही. लायसन कोटा परमिट राज फार मोजक्या क्षेत्रामध्ये शिल्लक राहिलेलं आहे. आता या सगळ्यातून चित्र बदललेलं असताना आता जेव्हा आताचा नवीन राजकारणी, मोदीच नाही दुसरा कोणी समजा राजकीय नेता समजा, तो जेव्हा अशा पद्धतीच्या कुठल्या उद्योजकाची वरवर करायला लागतो किंवा उद्योजकतेची वरवर करायला लागतो, त्यातून दोघांना फायदा होईल अशी शक्यता फार थोडी आहे. सर्वसामान्य लोक कोणाला निवडून द्यायचं त्याला निवडून देतात. सर्वसामान्य उद्योजक, व्यापारी हे सगळे जे लोक आहेत, आज स्पर्धा खुली झाल्याच्या नंतर त्यांचं यांच्यावर असलेलं अवलंबित्व फार मोठ्या प्रमाणात कमी झालेलं आहे. संपलेलं आहे असं मी म्हणत नाही. मी काही मूर्खाच्या नंदनवनात जगणारा माणूस नाही, डाव्या लिब्रांडूंसारखा. आज मोठ्या प्रमाणामध्ये हे सगळं कमी होऊन खुल्या बाजारपेठेमध्ये असंख्य वस्तू आणि त्या संदर्भातल्या गोष्टी सगळ्या चालू असताना त्यामुळे राजकारणी सुद्धा स्वतःचा आप ठेवूनच दुसऱ्यांशी संबंध ठेवू शकतात, निदान चार चौघात दाखवण्यापुरतं. आणि हे सगळं उद्योजक सुद्धा, त्याच्यामुळे आताही ज्यांनी सध्या बाबा बॉन्डच्या बाबतीमध्ये जेव्हा इलेक्टोरल बॉन्डच्या बाबतीत आरडाओरडी केली होती, ह्याचं उत्तर देत नाही. जवळपास अर्ध्यापेक्षा जास्त पैसे विरोधी पक्षांना पण दिलेले आहेत. त्याच्यामुळे उद्योजक केवळ राजकर्त्यांना पैसे देतील थैली भरभरून असं जे वाक्य आहे ना, ते आता शक्य नाही राहिलेलं. उद्योजक सगळ्यांना सगळ्या पद्धतीनं मदत करतात, व्यापारी मदत करतात, त्यांना करणं भाग आहे, कारण की आताची परिस्थिती तशी आहे. जयराम रमेश आणि Congress यांनी मोदी यांच्या अंबानी लग्नामध्ये जी हजेरी लावली त्याच्यावरती जी केलेली टीका आहे ती पूर्णपणे अस्थायी आहे, अनाठायी आहे, त्याची काही गरज नाही. आणि तेही एक वेळ आपण ऐकून आणि समजून घेऊ शकलो असतो जेव्हा की विरोधी पक्षाच्या सगळ्या नेत्यांनी जाणीवपूर्वक ठरवून ठरवून या लग्नाला जायचं नाही असं केलं असतं तर, पण तसं घडलेलं नाही. विरोधी पक्षाचे नेते रांगा लावून तिथं हजर लावलेले आहे. यांचं जे हे ढोंग आहे टीका करण्याचं, म्हणजे यांना फक्त कुठल्याही निमित्तानं सरकारवरती आणि मोदीवरती टीकाच करायची. तीन निवडणुकात बसलेल्या झटक्यानं सुद्धा यांना शहाणपण आलेलं नाही. याचा अर्थ असा की त्यांना शहाणं व्हायचंच नाही. इथेच थांबूया. धन्यवाद.